माझ्या अतिप्रिय मित्रांनो, पवित्र शास्त्रामध्ये एक अतिशय आशीर्वादित घटना घडलेली आहे. एक गरीब लाकूड तोडा होता आणि एके दिवशी असे झाले की लाकूड तोडण्यासाठी तो जंगलामध्ये, रानामध्ये गेलेला आहे. लाकूड तोडण्यासाठी त्याच्याकडे स्वतःची कुऱ्हाड देखील नव्हती, कारण की त्याची आर्थिक परिस्थिती ही नाजूक होती आणि म्हणून लाकूड तोडण्यासाठी प्रियानो दुसऱ्या व्यक्तीकडून मागून त्याने ती कुऱ्हाड आणलेली होती. आणि प्रियानो, लाकूड तोडत तोडत असताना असे झाले की लाकूड तोडता तोडता त्याची कुऱ्हाड दांड्यातून निसटली आणि ती शेजारील नदीमध्ये जाऊन पडली. आता आधीच ही कुऱ्हाड आपण दुसऱ्या व्यक्तीकडून मागून आणलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये असताना ती कुऱ्हाड आता नदीमध्ये पडलेली आहे. तर प्रियानो, त्यामुळे अशा परिस्थितीमुळे तो गरीब लाकूड तोडा हा अतिशय नाराज झाला, खिन्न झाला, कारण की त्या नदीतून ती कुऱ्हाड बाहेर काढण्यासाठी काही ते शक्य नव्हतं. आणि जर त्या ज्या व्यक्तीकडून ती कुऱ्हाड आणलेली आहे त्याला ती भरून द्यायची तर त्याची आर्थिक परिस्थिती देखील प्रियांनो नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये हा गरीब लाकूड तोडा सापडलेला आहे किंवा त्याच्यावर ही अशी वाईट परिस्थिती आलेली आहे. प्रियांनो, आपणही आपल्या जीवनातून जात असताना कदाचित आपणही अशा परिस्थितीतून जात असाल. आपण प्रामाणिकपणाने व खरेपणाने काम करत असाल, कष्ट करत असाल, मेहनत करत असाल. कदाचित स्टुडंट्स जे आहेत ते परीक्षेमध्ये अतिशय मेहनत करून अभ्यास करून देखील परीक्षेमध्ये त्यांना अपयश आलेलं असेल. कदाचित तुम्ही व्यावसायिक असाल, नोकरी करणारे असाल आणि सर्व प्रयत्न करूनसुद्धा तुम्हाला यश मिळत नसेल. कदाचित तुम्ही वृद्ध असाल, म्हातारे झालेले असाल आणि परिस्थितीशी झगडत असाल, आजाराशी झगडत असाल आणि ती परिस्थिती ही बदलत नसेल. कदाचित प्रियांनो, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही अतिशय हताश व निराश झालेले असाल आणि तुमचं जीवन आज संपून टाकावं ह्या विचारात असाल. परंतु प्रियांनो, मला तुम्हाला सांगू द्या, त्या परमेश्वरामध्ये ते सामर्थ्य आहे की तो तुमची परिस्थिती बदलू शकतो. हालेलुया. ही जी घटना आपण पाहत आहोत, ही गोष्ट जी आपण पाहत आहोत, पवित्र शास्त्रामध्ये दुसरे राजे याचा 6वा अध्याय आणि 1 ते 7 ह्या वचनामध्ये ही घटना लिहिलेली असून या घटनेमध्ये प्रियांनो पुढे असे होते की हा गरीब लाकूड तोडा देवाच्या एका माणसाकडे जातो आणि तो त्याच्याकडे ओरड करून म्हणू लागतो की हाय हाय, माझी कुऱ्हाड आता नदीत पडलेली आहे. तेव्हा हे शब्द ऐकून तो देवाचा माणूस त्याला विचारतो की तुझी कुऱ्हाड ही कुठे पडलेली आहे, ती जागा मला दाखव. आणि मग ती जागा पाहिल्यानंतर तो देवाचा माणूस एक लाकूड तोडतो आणि त्या जागेमध्ये ज्या ठिकाणी ती कुऱ्हाड पडलेली आहे त्या जागेमध्ये ते लाकूड टाकतो. आणि प्रियांनो, अद्भुतरित्या तो परमेश्वर ती कुऱ्हाड जी नदीत पडलेली होती ती कुऱ्हाड पाण्याच्या वर तरंगू लागते. हालेलुया. प्रियांनो, ज्या अद्भुत व सामर्थ्यशाली रीतीने प्रियांनो त्या परमेश्वराने त्या गरीब लाकूड तोड्याच्या जीवनामध्ये कार्य केलेलं आहे. जी काही तुमची परिस्थिती असेल प्रियांनो, जर आज तुम्ही तुमची परिस्थिती त्या सामर्थ्यशाली प्रभू येशू ख्रिस्ताला दिली तर मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगू इच्छितो की तो सामर्थ्यशाली प्रभू येशू ख्रिस्त तुमची परिस्थिती सुधारल्याशिवाय राहणार नाही. तुमची परिस्थिती कशी असो, सामर्थ्यशाली प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सामर्थ्य आहे की तुमची परिस्थिती पूर्णपणे सुधारू शकतो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात हे घडू शकतं. Hallelujah, hallelujah. ज्या अद्भुत व सामर्थ्यशाली प्रभू येशू ख्रिस्ताने त्या गरीब माणसाची नाश पावलेली वस्तू त्याला पुन्हा परत दिली. विश्वास ठेवा, तोच अद्भुत व सामर्थ्यशाली प्रभू येशू ख्रिस्त तुमच्या जीवनातील नाश पावलेली परिस्थिती ही सुधारू शकतो. येशूच्या नावात आमेन. आपण प्रार्थना करू प्रियांनो. प्रेमळ स्वर्गीय सामर्थ्यशाली परमेश्वरा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात आम्ही तुझ्या चरणाजवळ येतो आणि आज ह्या प्रार्थनेमध्ये जो विश्वासाने सामील झालेला आहे, सहभागी झालेला आहे, सामर्थ्यशाली देवा, मी विनंती करतो त्या भावाच्या, त्या बहिणीच्या जीवनातील प्रत्येक जी परिस्थिती नाश पावलेली आहे, जी परिस्थिती हरलेली आहे, मी विनंती करतो प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये ती परिस्थिती सुधारू दे बापा, सुधारू दे. त्यांची नाश पावलेली कोणतीही परिस्थिती असू दे, प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात तू ती त्यांना पुन्हा दे, अशी मी विनंती करतो प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात, आमेन. विश्वास ठेवा आणि तुमची जी परिस्थिती आहे ती प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात नक्कीच बदलेल. आमेन.